देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
कामगार एकजुटीचा
विजय असो.
नमस्कार, मी आरोग्य विभाग प्रमुख शबीर असतात. आज महाराष्ट्रातील सर्व नगरपरिषदा, नगरपंचायती व नवीन झालेले नगर पंचायती या सर्व कर्मचाऱ्यांचा आज निदर्शने करून उद्या दिनांक 7/8/2024 पासून बेमुदत संप पुकारण्यात आलेला आहे. या बेमुदत संपाचं कारणच एक आहे की शासनाने दिनांक 20/3/2023 रोजी विधानभवन येथे आमच्या सर्व मागण्या मान्य केल्या होत्या. त्या मागण्या अद्यापपर्यंत त्यांचा धोरणात्मक निर्णय शासनानं घेतलेला नाही. आम्हाला त्यावेळेस त्यांच्या आमच्या वरिष्ठ कामगार संघटनेच्या अध्यक्षांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे की आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या करू, तुम्ही संप करू नका म्हणून. अंमलबजावणी न केल्यामुळे उद्यापासून बेलापूर येथे आमचं आयुक्तालयापासून लाँग मार्च मंत्रालयापर्यंत सर्व महाराष्ट्रातील नगरपरिषदा, नगरपंचायती मिळून, कर्मचारी मिळून सगळे आम्ही तो संप करत आहोत आणि लाँग मार्च करत आहोत. यासाठी आज निदर्शने प्रत्येक नगरपालिकेच्या समोर करण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे बार्शी नगरपरिषदेच्या समोर सुद्धा आम्ही हे निदर्शन करण्यात आले आहेत. आमच्या ज्या हक्काच्या ज्या मागण्या आहेत सफाई कर्मचाऱ्यांच्या, जास्त करून तर पूर्ण अशा मागण्या आमच्या पेंडिंग आहेत. त्या पेंडिंग मागण्या आमच्या ताबडतोब मंजूर करून देण्यात याव्या म्हणून आम्ही शासनापुढं लाँग मार्च उद्यापासून करत आहोत. त्यांनी उद्या जर ना आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर संप पुढं चालू ठेवायचा का नाही ठेवा हे वरिष्ठांच्या सांगण्यावरून आम्ही करणार आहोत. जसे वरिष्ठ आदेश देतील त्याप्रमाणेच आम्ही संपाचा पण आम्ही हे करणार आहोत, संपात सहभागी होणार आहोत. आणि बार्शीकरांसाठी मी एवढीच विनंती करतो की बार्शीकरांना कुठल्याही आम्ही नगरपालिकेचा कर्मचारी या नात्याने आमची तुमची अडचण होणार नाही अशी आम्ही प्रशासनाच्या वतीनं, माझ्या सर्व कर्मचाऱ्याच्या वतीनं सुद्धा आम्ही तुम्हाला आश्वासन देतो. काळजी करायची कारण नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.